नमस्कार, आपण पाहत आहात S B nine Marathi, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी सुजित खोत. आपण पाहतात S B nine Marathi. S B nine मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. अ, तांबे इन्स्टिट्यूट अकॅडमीमध्ये जो प्रकार घडला होता, एका मुलाने आत्महत्या केली, तो प्रकार अ, अतिशय बिकट पद्धतीचा आहे आणि त्याच अ, ज्या मुलाने आत्महत्या केली होती त्यांच्या घरातल्यांच्या सोबत आज आज आपण बातचीत करतोय. त्यांची थोडक्यात आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
आज अ, जो प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे, मुलाने आत्महत्या केली अशा पद्धतीने आपल्याला सांगण्यात आलं होतं, त्या संदर्भात तुमचं काय मत आहे किंवा अं, अशा कोणती घटना घडली होती का त्या ठिकाणी तुम्ही होता, तुमची प्रतिक्रिया सांगा.
नाही, तो आत्महत्या नसून तो पूर्ण घातपात आहे असं आमचं प्रथमदर्शनी तिथं आम्हाला दिसलं आणि तिथले सगळे इव्हिडन्स जे काय आत्महत्या केली होती त्यांनी पूर्ण नष्ट करून, पुरावे नष्ट करून आम्हाला प्रेशर आणून, तिथल्या ए पी आयने प्रेशर आणून आमच्यावरती अं, आत्महत्या केली असं हे केलं, त्यांनी प्रेशराईज केलं. पण आमच्या मुलांना असं प्रे आत्महत्या केलेलीच नाही आहे. त्याचा घातपात झाला आहे आणि तो सगळे पुरावे नष्ट करून त्यांनी आता जो की आम्ही अं, कोल्हापूरला सी पी आरमध्ये त्याचा पंचनामा केला, म्हणजे प- त्याचा पोस्टमॉर्टम केला, तिथंसुद्धा त्यांनी राखून ठेवला आहे तो पंच पोस्टमॉर्टम रिपोर्ट राखून ठेवला आहे. एवढं असतानासुद्धा त्यांनी एवढ्या सहजतेनं त्या पोलीस स्टेशननं, म्हणजे त्या गावभाग पोलीस स्टेशनच्या ए पी आयनं एवढं सहजतेनं आम्हाला असं अं, त्यांच्यावर गुन्हा दाखल करू नये, म्हणजे आम्ही म्हणत होतो की आमचा मुलगा गेला आहे, ते त्यांच्यावर गुन्हा दाखल करा तांबे अकॅडमीवर, कारण का अं, त्यांनी प- सर्व पुरावे नष्ट केलेत. आम्हाला न विश्वासात घेता त्यांनी डायरेक्ट मुलाला आत्महत्या केल्या असं सांगून आमच्यावर आमच्यावर प्रेशर आणून अं, ते सर्व या प्रकरणातून सुटू पाहत होते. पण आम्ही त्यांना सुटू देणार नाही, कारण त्यांनी पुरावे नष्ट करून त्या ए पी आय मॅडम आणि तांबे यांनी संगनमताने हे सर्व प्रकरण दाबायचा प्रयत्न केला आहे. तो बाहेर बाहेर निघाला पाहिजे.
तांबे अकॅडमी, कोल्हापूर जिल्हा इचलकरंजी येथील पलूसमधील राहणारा यश यादव या विद्यार्थ्याने आत्महत्या केली असं त्यांचा बनाव आहे. पण ॲक्च्युली आत्महत्या नसून हा एक जाणून बुजून कटलेला घडलेला कारस्थान आहे. आज आम्ही त्या अनुषंगाने दलित महासंघ डॉक्टर उत्तमदादा मोहिते गट या माध्यमातून अमित यादव, अ, यश यादव हे जे मयत झालेले मुलगा आहे आमचा, तो अकरावीमध्ये शहाण्णव टक्के मार्क पाडलेला हा मुलगा, अत्यंत हुशार असलेला मुलगा, त्यानं आत्महत्या केली म्हणून ती अकॅडमी सांगते. या अकॅडमीवर दलित महासंघ मोहिते गट यांच्या माध्यमानुसार या अकॅडमीवर गुन्हा तात्काळ दाखल झाला पाहिजे व त्या अ, यश यादव या निष्पाप मुलाचा जो बळी गेला आहे, या मुलाला न्याय मिळवण्यासाठी दलित महासंघ अग्रेसर राहणार आणि जर या मुलाला न्याय जर नाही भेटला तर येणाऱ्या काळामध्ये दलित महासंघ मोहिते गट याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून रस्त्यावर उतरून प्रशासनाला जाब विचारल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही.